साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. ओम गण गणपतये नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. ओम गण गणपतये नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन.
काहीतरी नीट
पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ. मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले. ओम गण गणपतये नमः.
आता मग आपलं हीच झाले ना वांद.
साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका. भक्तीने स्मरता तुझ नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. ओम गण गणपतये नमः. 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 ओम गण गणपतये नमः.
चार पाच सहा चार पाच सहा.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
हम्म.
ओम गण गणपतये नमः.
हम्म.
ओम गण गणपतये नमः.
हम्म,
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. ओम गण गणपतये नमः. जपता गणपती स्तोत्र सहा मासात मिळे हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः अवश्य लिहा. हे श्री गणेश संकटनाशक स्तोत्र आहे. हे स्तोत्र वाचन केल्याने, ऐकल्याने तुमचे मनोइच्छित फळ मिळते. बघा, ह्या स्तोत्रामध्ये सांगितलेलं आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. चला आपण अजून स्तोत्र म्हणूया. कमीत कमी किमान दहा मिनिटे तरी ऐका, लाईव्ह अजिबात सोडू नका. शेवटी मी गणपतीचा एक महामंत्र सांगणार आहे, जो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणार आहे. चला तर मग लाईव्हला लाईक करा. संकटनाशक स्तोत्र गणपती. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले. ओम गण गणपतये नमः.
ओम गण गणपतेय नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाभ, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले. ओम गण गणपतेय नमः. ओम गण गणपतेय नमः. ओम गण गणपतेय नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता तुझ नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाभ, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्यास मिळे विद्या, धनार्थ्यास मिळे धन, पुत्रार्थ्यास मिळे पुत्र, मोक्षार्थ्यास मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठन्या अनुवादिले. ओम गण गणपते नमः. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. आज गणपती जयंती असल्यामुळे आपण हा गणेश स्तोत्र घेतला होता. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः अवश्य लिहा. तुमची मनोकामना, जे काही मनात इच्छा आहे, इच्छित फळ आहे ते नक्की मिळेल. तुम्हाला जर गणेश कृपा हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः अवश्य लिहा आणि हे संकटनाशक स्तोत्र अवश्य ऐका पुन्हा सुद्धा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हमध्ये.